नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. भगवान महावीर यांची जयंती पुण्यात उत्साहात साजरी करण्यात आली. पुण्यातील कोंढवा भागातील महावीर चौकात भगवान महावीर यांच्या प्रतिमेस हार घालून मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. यावेळी वंदे विरमच्या घोषणांनी परिसर दुमदुमल्याचं पाहायला मिळालं असून कोंढवा परिसरातील जैन मंदिरात रांगोळी काढून मिरवणुकीचं स्वागतही करण्यात आलं. यावेळी आमदार योगेश टिळेकर, सहाय्यक आयुक्त लक्ष्मण कातबाने आणि वरिष्ठ आरोग्य निरीक्षक राजू दुल्लुम यांची उपस्थिती होती. धर्मदाय रुग्णालयात गरीब रुग्णांना उपचार दिले जातात की नाही हे पाहण्यासाठी धर्मदाय सह आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समितीने रुग्णालयाला भेट देऊन अहवाल शासनाला सादर केलाय. या अहवालात प्रत्येक धर्मदाय रुग्णालयानं त्याच्या उत्पन्नाच्या 2% निधी निर्धन आणि अल्प उत्पन्न गटातील रुग्णांच्या उपचारासाठी राखून ठेवावा असा नियम आहे. मात्र दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं 48 कोटींचा निधी वापरला नसल्याचं या अहवालातून समोर आलंय. त्यामुळे रुग्णालय प्रशासनानं धर्मदाय रुग्णालयासाठीच्या नियमाचे पालन केले नसल्याचा ठपका समितीने ठेवलाय. त्या अहवालानंतर शासन कोणत्या प्रकारची कार्यवाही करणार हे पाहणं आता देखील महत्त्वाचं ठरणार आहे. पिंपरीमध्ये विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या सत्काराच्या कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय की आम्ही सुद्धा आमच्या कुटुंबात कालही शरद पवार यांना दैवत मानत होतो आणि आजही मानतोय, पण आज देशाला मोदी साहेबांसारखा नेता मिळालाय, देशाची मान जगात उंचवतोय, त्यांच्या पाठीशी कुठेतरी राहायला हवं म्हणून आपण त्या ठिकाणी निर्णय घेतला असल्याचं अजित पवार यांनी म्हटलंय. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या बेपर्वा वृत्तीमुळे गर्भवती महिलेचा मृत्यू झाल्याच्या आरोपानं सध्या शहरात उलटसुलट प्रतिक्रिया उमटतीये. याच घटनेनंतर उसळलेल्या जनक्षोभानंतर या रुग्णालयाच्या परिसरात प्रतिबंधात्मक आदेश पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी काढलाय. रुग्णालयाच्या 100 मीटर परिसरात बेकायदा जमाव जमवून आंदोलन व तत्सम गोष्टी करायला बंदी घालण्यात आली आहे. रुग्णांच्या नातेवाईकांशिवाय इतरांना एकत्र जमण्यास व रुग्णालयात प्रवेश करण्यास मनाई करण्यात आली आहे. पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील श्री क्षेत्र बनेश्वर येथील रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्थावरून या रस्त्यासाठी काल खासदार सुप्रिया सुळे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकाळी 10 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत भर उन्हात उपोषण केलं होतं. 5 वाजण्याच्या सुमारास सुळेंचं उपोषण मागे घेण्यात आलं. यावरून पुण्यात असताना उपमुख्यमंत्री तथा पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी नाव न घेता सुप्रिया सुळे यांना टोला लगावत म्हटलंय की सुप्रिया सुळे यांना 5 कोटींचा खासदार निधी मिळतो. रस्ता करायचं म्हटलं तर या निधीतूनही करता येतो. एका मिनिटात त्या रस्ता करण्यासंबंधी निर्णय घेऊ शकतात, असा टोला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुप्रिया सुळे यांना लगावलाय. एसटी महामंडळाचे अध्यक्ष म्हणून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासन केंद्रीय अधिनियमान्वये तयार केलेले नियम व आदेशानुसार ही नियुक्ती करण्यात आली आहे. 1960 मध्ये महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची स्थापना करण्यात आली.
रघु सरैया हे महामंडळाचे पहिले अध्यक्ष होते. त्यानंतर अनेक महत्त्वाच्या व्यक्तींनी एसटी महामंडळाचे अध्यक्षपदही भूषवलं असून प्रताप सरनाईक हे एसटी महामंडळाचे 26वे अध्यक्ष असणार आहेत. तर महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेशी लोकवाहिनी असलेल्या एसटीला भविष्यात आर्थिकदृष्ट्या सक्षम करून एक चांगली दर्जेदार परिवहन सेवा निर्माण करण्यासाठी मी कटिबद्ध आहे, असं प्रतिपादन यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलंय. आळंदी शहराच्या नजीक असलेल्या चऱ्होली खुर्द येथील गट नंबर 73 मधील 5 एकर क्षेत्रावर शेतीचं विकसन करून विकण्यात आलेल्या प्लॉटिंगवर पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण अर्थात PMRDने धडक कारवाई केली आहे. विकसन परवानगी न घेता प्लॉटिंग केल्यानं प्लॉटिंग अनधिकृत असल्याचं सांगत PMRDने येथील सिमेंट रस्ते, विजेचे खांब, प्रवेशद्वार, सिमेंट गेट व इतर गोष्टी पोकलेन यांच्या सहाय्यानं पाडलंय. PMRDचे तहसीलदार रवींद्र रांजणे यांनी ही कारवाई केली आहे. धरणातून पाणी मुबलक मिळतंय, परंतु महापालिकेला पाणी वितरणाचं नियोजन करता आलं नाही, त्यामुळे पाणी पुरवठा विस्कळीत झालाय, असा आरोप खासदार श्रीरंग बारणे यांनी केलाय. टँकर माफियांना पोहोचण्यासाठी कृत्रिम पाणी टंचाई करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणीही त्यांनी केली आहे. शहरातील पाणी पुरवठा सुरळीत करावा, उन्हाळ्यात पाणी टंचाई भासू देऊ नका, नागरिकांना पिण्यासाठी पुरेसे पाणी द्यावं, रावेत बंधाऱ्यातील पाणी प्रदूषित झालंय, शिवणे बंधाऱ्यातील अशुद्ध पाणी उचलण्याबाबत चाचपणी करावी, असंही त्यांनी म्हटलंय. राज्यात उन्हाचा चटका प्रचंड वाढला असून राज्यातील धरणांचा साठा झपाट्यानं कमी होत असून महाराष्ट्राच्या लघु, मध्यम आणि मोठ्या धरणांमधील पाणीसाठा आता सरासरी 42.46% एवढा राहिलाय. जलसंपदा विभागाच्या आकडेवारीनुसार राज्यात सर्वात कमी जलसाठा सध्या पुणे विभागात असून लहान मोठ्या सर्व धरणांमध्ये 38.41% पाणीसाठा शिल्लक राहिलाय. विशेष म्हणजे मराठवाड्यापेक्षाही हा पाणीसाठा कमी असल्यानं चिंता व्यक्त केली जाते. पावसाळा सुरू होण्यास अजून जवळपास 2.5 महिने शिल्लक असल्यानं पाण्याचा काटकसरीनं वापर करण्यास आता सुरुवात झाली आहे. कोरेगाव पार्क भागातील एका उद्योजकाला 5 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा प्रकार उघडकीस आलाय. उद्योजकाला धमकवण्यासाठी पाकिस्तानातील मोबाईल क्रमांकावरून संपर्क साधण्यात आला असून या प्रकरणाचा गुन्हे शाखा तसेच सायबर पोलिसांकडून तपास सुरू करण्यात आलाय. याबाबत एका उद्योजकानं कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यात फिर्यादही दिली. त्याने दिलेल्या फिर्यादीनुसार कोरेगाव पार्क पोलिसांनी अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. या बातमीसह पुणे कनेक्ट मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.